नमस्कार. गेल्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की मी एक लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तो म्हणजे विवाह नोंदणीसाठी ग्रामपंचायतमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये ज्या काही अडचणी येतात कागदपत्रांच्या संदर्भात, त्याविषयीचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार असं मी तुम्हाला बोललो होतो आणि आज तो व्हिडिओ मी आज घेऊन येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवाहाची नोंद करण्यासाठी अनेक वर-वधू व त्याचे कुटुंबीय जात असतात. ग्रामपंचायत असेल किंवा आपली महानगरपालिका असेल, पण तिथं गेल्यानंतर अनेक अडचणी येतात कागदपत्रांच्या. कागदपत्रांच्यामध्ये तिथं असणारे जे काही कर्मचारी असतात, अधिकारी असतात, ते सांगतात की तुम्ही हे घेऊन या, तुम्ही ते घेऊन या, हे लागतं, हे कंपल्सरी आहे, त्याशिवाय तुम्हाला ती लग्नाची, तुमच्या विवाहाची नोंद करता येणार नाही, आम्ही तुम्हाला प्रमाणपत्र देऊ शकत नाही, असं बरंच काही सांगितलं जातं आणि लोकांची दिशाभूल केली जाते आणि त्या जोडप्याला, त्या विवाह झालेल्या वर-वधूला तिथून हकलून लावण्यात येतं. मग ते बिचारे आपले भटकत असतात, हा कागद गोळा कर, त्या त्या कार्यालयात जा, तिथून तो कागद आण, काही मिळतं काही मिळत नाही. शक्यतो आता सगळ्यात अडचणीचा विषय असा आहे की म्हणजे जन्माचा दाखला. काही लोकांच्या जन्माची नोंद झालेली नसते, त्यामुळं जन्माचा दाखला मिळत नाही. पण त्यासाठी एक आता कायदा आहे, एक अधिनियम आहे, एक सर्क्युलर आहे शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं, की विवाह नोंदणी करत असताना कोणकोणती कागदपत्रे असावीत किंवा जोडावीत. तर याबाबत मी आज तुम्हाला सांगणार आहे, थोडक्यातच सांगणार आहे, फार छोटासा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळं शांत ऐकून घ्या आणि इतर ठिकाणीही हा माझा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिला आहे महाराष्ट्र विवाह नोंदणी अधिनियम 1998. तर त्या अन्वये विवाहाची नोंदणी करणे आवश्यक आहे. तर महाराष्ट्र विवाह नोंदणी अधिनियम जो आहे त्यामध्ये काही अटी दिलेल्या आहेत, कागदपत्रांचे नियम दिलेले आहेत, म्हणजे कोणकोणती कागदपत्रे लागतात याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. ती आज मी तुमच्यासमोर मांडत आहे, तुमच्यासमोर सांगत आहे. सगळ्यात आधी वर व वधू यांच्या वयाचा पुरावाचा दाखला. आता वयाच्या पुराव्याचे दाखले अनेक आहेत, पण ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका इथं गेल्यानंतर आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही जन्माचाच दाखला आणा, तो जन्माचा दाखलाच आवश्यक आहे. पण असं काहीही नाही. तर या अधिनियममध्ये सांगितलेलं आहे दोघांच्या वर व वधूच्या वयाच्या पुराव्याच्या दाखल्यासंदर्भात. एक म्हणजे तुम्हाला TC म्हणजे शाळा सोडलेला दाखला चालतो, त्याचबरोबर जन्माचा दाखला चालतो किंवा 10वी व 12वीचे प्रमाणपत्र चालते, त्याचबरोबर वाहन परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स चालतं, त्याचबरोबर पासपोर्ट चालतो. म्हणजे वर व वधू यांच्या पुरावा जर द्यायचा झाला तर यापैकी कोणतंही एखादं डॉक्युमेंट, कोणतंही एखादं कागदपत्र ते तुम्ही देऊ शकताय. त्याचबरोबर वर व वधू यांचे 5 पासपोर्ट साईजचे फोटो लागतात.
त्यानंतर वर व वधू यांचा विवाह प्रसंगीचा एक फोटो लागतो, त्याची साईज आहे 4 बाय 6. त्यानंतर 3 साक्षीदार लागतात. विवाह नोंदणी करायला गेल्यानंतर 3 साक्षीदार लागतात व 2 पासपोर्ट साईज फोटो, दिनांकित फोटो लागतात. त्याचबरोबर वर व 3 साक्षीदार यांच्या रहिवाशाचा पुरावा लागतो. मग आता रहिवाशाचा पुरावा म्हणजे यामध्ये काय कागदपत्र द्यावे लागणार, तर आधार कार्ड चालू शकतं, मतदान कार्ड चालू शकतं किंवा रेशन कार्ड चालू शकतं किंवा स्वतःचे लाईट बिल किंवा फोनचे बिल हे तुम्हाला चालू शकतं. त्याचबरोबर डोमेसिलचं प्रमाणपत्र चालू शकतं. त्याचबरोबर शासकीय कोणतंही एखादं ओळखपत्र चालू शकतं. त्यानंतर आहे वधूचा विवाहापूर्वीचा राहण्याचा पुरावा. आता वधू जी आहे ती दुसऱ्या गावाची असते, बाहेरून आलेली असते. मग तिच्या विवाहापूर्वीचा जो पत्ता आहे, तिच्या रहिवाशीचा जो पुरावा आहे, त्यासाठी काय लागतं? आधार कार्ड लागतं किंवा मतदान कार्ड लागतं किंवा रेशन कार्ड किंवा स्वतःचे लाईट बिल, फोन बिल किंवा डोमेसिल प्रमाणपत्र म्हणजे तहसीलदारांचं ते प्रमाणपत्र असलं रहिवाशी दाखल्याचं किंवा शासकीय ओळखपत्र कोणतंही यापैकी चालू शकतं. त्याचबरोबर मूळ लग्नपत्रिका. तर काहींचं कसं होतं की लग्नपत्रिका काढलेली नसते, घाई गडबडीत लग्न केलेलं असतं. मग अशा वेळेला आता लग्नाची पत्रिका आणायची कुठून? तर त्यासाठी उपलब्ध जर नसेल तुमच्याकडे, जर ते लग्नाची पत्रिका जर उपलब्ध नसेल तर 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती तुम्ही ते ॲफिडेविट घालून प्रतिज्ञापत्र करून ते तुम्ही त्या कार्यालयात सादर करू शकता, देऊ शकता. त्याचबरोबर सदर समजातीय विवाहाची नोंद यापूर्वी कोणत्याही निबंधकाकडे झालेली नसल्याबाबत विहित नमुन्यात 100 रुपयाच्या नोटराईज स्टॅम्पवर एक प्रतिज्ञापत्र द्यायचे आहे, म्हणजेच एक नोटरी करायची आहे. म्हणजे काय, सदर समजातीय विवाहाची नोंद यापूर्वी कोणत्याही निबंधकाकडे झालेली नाही, म्हणजे लग्नाची नोंद कुठंही झालेली नाही, आता पहिल्यांदाच आम्ही लग्नाची नोंद करतोय, अशा वेळेला अशासाठी ह्यासाठी 100 रुपयाच्या एक स्टॅम्पवरती ते द्यायचं आहे. त्याचबरोबर अर्जदार जोडलेल्या सर्व पुराव्यांच्या मूळ प्रती म्हणजे ओरिजिनल नोंदीच्या वेळी ज्या वेळेला तुम्ही नोंद करायला जाणार असाल त्यावेळेला तुम्ही जी काय कागदपत्र घेऊन जाणार त्याच्या मूळ का जे मूळ आहे, जे ओरिजिनल पेपर आहेत ते दाखविण्यासाठी तिथं तुम्ही त्या कार्यालयात ते घेऊन जायचं आहे. ते तिथे जमा करायचे नाहीत, त्यांना फक्त ते दाखवायचे आहेत आणि बाकी ते जे काही कागदपत्रे आहेत तुमचे ओरिजिनल त्याचे झेरॉक्स प्रती ट्रू कॉपी करून त्या द्यायच्या आहेत. त्याचबरोबर वर, वधू व 3 साक्षीदार यांनी विवाह निबंधकासमोर विवाह निबंधक कार्यालयात एकाच वेळी व्यक्तीस हजर राहून अर्जावर सह्या किंवा अंगठ्याचे ठसे घ्यायचं आहेत असं कायद्यामध्येच आहे. त्याचबरोबर मुस्लिम व्यक्तीचा विवाह कायद्यानुसार विवाह झाला असेल तर तर निकाहनाम्याची स्वसाक्षांकित झेरॉक्स प्रत देखील जोडायची आहे, ती इंग्रजीमध्ये. त्याचबरोबर परस्पर घटस्फोटित असल्यास कोर्टाचा आदेश लागणार आहे. एखाद्याचं जर घटस्फोट झाला असेल आणि घटस्फोट झाल्यानंतर एखादं दुसरं लग्न झालं असेल त्या जोडप्याचं, म्हणजे त्यातल्या एखाद्या व्यक्तीचं, तर कोर्टाचं घटस्फोटाचा आदेश तुम्हाला लागणार आहे. किंवा विधवा असल्यास मृत्यूचा दाखला, म्हणजे एखादी मयत असेल आणि जर त्याचं दुसरं लग्न करायचं असेल तर त्याचा जो नवरा किंवा बायको जी होती तिचा मृत्यूचा दाखला लागणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र विवाह नोंदणी अधिनियम 1998 अंतर्गत आंतरजातीय विवाहाची नोंद केली जाणार नाही. म्हणजे काय आहे, तर जर तुमची नोंद जर करायची असेल विवाह नोंदणी, तर ह्या कायद्याखाली होणार नाही. कोणती आंतरजातीय विवाह असेल तर ती विशेष विवाह कायदा म्हणजे विशेष विवाह अधिनियम यानुसारच त्याची ती नोंद करायची आहे. त्याची नोंद अशी ग्रामपंचायतला किंवा महानगरपालिकेमध्ये होणार नाही. तर आज मी तुम्हाला ह्या छोट्याशा व्हिडिओतून सांगायचा प्रयत्न केला की विवाह झाल्यानंतर ज्यावेळेला आपण विवाहाची नोंदणी करायला जातो एखाद्या शासकीय कार्यालयात, त्यावेळेला तुमच्याकडे अनेक प्रकारची कागदपत्रे मागितली जातात. त्यासाठी अनेक कागदपत्र, जर हे नाही तर ते, ते नाही तर ते, म्हणजे असं तुम्हाला इतर कागदही तुम्ही देऊ शकताय. तुम्हाला जर खरंच नोंदणी जर असा कोणी अडचणीचा असेल, ज्याला अडचण येत असेल नोंदणी करण्यासाठी, तर तुम्ही हा माझा व्हिडिओ पहा आणि इतर ठिकाणी शेअर करा. तसेच त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी जी काही आज माहिती सांगितलेली आहे ती इतर लोकांना देखील सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.